जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, माजी पालकमंत्री, या राज्याचे उदोन उदयोन्मुख नेतृत्व सन्मान्य बंटी पाटील साहेब यांचा बारा एप्रिलला वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मी पाटील साहेब बंटी पाटील साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पाटील बंटी पाटील साहेबांना दीर्घायुष्य लाभो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माननीय बंटी पाटील साहेबांचं नेतृत्व बहरत राहो, राज्याचं नेतृत्व करायची त्यांना संधी मिळू दे, यासाठी कार्यकर्त्यांचा खूप उत्साह, कार्यकर्त्यांमध्ये एक चैतन्य निर्माण करणारा नेता, त्याला दीर्घायुष्य लाभावं ह्या प्रत्येक कार्यकर्त्याची एक भावना तयार झालेली आहे. बंटी पाटील सा साहेबांचं क्रेज पूर्ण युवकामध्ये, अगदी वयोवृद्धामध्ये सुद्धा बंटी पाटील साहेबांची क्रेज तयार झालेली आहे. ह्या जिल्ह्यात एकमेव असा राबणारा नेता, कार्यकर्त्यांना वेळ देणारा नेता म्हणून बंटी पाटलांची ख्याती अल्पावधीतच तयार झालेली आहे. त्यांनी प्रत्येक वेळ आपला कार्यकर्त्यांच्या कामासाठी, सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आपला वेळ खर्ची घातलेला आहे. सन्माननीय बंटी पाटील साहेबांचा वाढदिवस यावर्षी खूप मोठ्या ताकदीनं साजरा करायचा निर्णय परवा कार्यकर्त्यांच्या मिटिंगमध्ये घेण्यात आला. मी परवा त्या मिटिंगला हजर राहण्याचा मला योग आला. शे पाचशे लोक त्या मिटिंगला हजर आहे होती. अगदी धैर्यप्रसाद हॉलपर्यंत गाड्या लावलेल्या होत्या. गाडी पार्किंगला सुद्धा जागा नव्हती. एखाद्या कार्यकर्त्याचा, एखाद्या नेत्याच्या वाढदिवसाच्या नियोजनासाठी जर एवढी मोठी प्रचंड गर्दी होत असेल तर तो नेता किती ताकदीने लोकांच्यात रुजला आहे याची एक प्रचिती त्या दिवशी लोकांना आली. मी आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या गावातील प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती करतो, आवाहन करतो की यासारखं एक उमदं नेतृत्व, या मातीत कोल्हापूरच्या रुजलेलं नेतृत्व आपण वाढवावं. त्यासाठी बंटी पाटील साहेबांचा वाढदिवस प्रत्येक गावामध्ये डिजिटल बोर्ड लावून काही सामाजिक उपक्रम हाती घेऊन आपण सर्वांनी साजरे करूयात असे मी सर्वांना आवाहन करतो आणि पुन्हा एकदा आदरणीय बंटी पाटील साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय.